दरवर्षीप्रमाणे यावर्षीही परभणी शहरात धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात शेतकऱ्यांनी पिकवलेला माल थेट परभणीकरांना खरेदी करता येणार असल्यानं या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालयात या महोत्सवाचं आयोजन बावीस ते तेवीस एप्रिल असं दोन दिवस करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं आज उद्घाटन झालं. या ठिकाणी तब्बल पन्नास स्टॉल लावण्यात आले असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडील उपलब्ध असलेला उच्च प्रतीचा माल, ज्यात गहू, ज्वारी, मूग, उडीद, तूर, फळं असं एकूण दीड हजार क्विंटल असं अन्नधान्य हे विक्रीसाठी ठेवण्यात आलं आहे, ज्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. शेतकऱ्यांचा माल थेट नागरिकांपर्यंत पोहोचत असल्यानं वर्षातून केवळ एकच वेळेस न ठेवता हा धान्य महोत्सव कायम ठेवण्यात यावा अशी मागणी होत आहे.
शिवार धान्य महोत्सवामध्ये शेतकऱ्याने धान्य विक्रीसाठी आणलेले डायरेक्ट गिरायकापर्यंत मार्केटमध्ये नेल्यानंतर दलाल किंवा आडते हे जे लोक हे करतात त्याचा हे होऊ नये म्हणून शे- शेतकऱ्यांनी डायरेक्ट स्वतः म्हणजे कृषी खात्यामार्फत स्टॉल लावलेले इथं आणि टोटल पूर्ण हे जे आहे सगळं सेंद्रिय आहे, विषमुक्त अन्न हे जे शेतकऱ्यांनी जे तयार केले ते डायरेक्ट गिरायकापर्यंत विकण्यासाठी हा स्टॉल लावण्यात आलेला आहे. त्याचा डायरेक्ट माल शेतकऱ्यांनी विकायला आणलेला असल्यामुळं ग्राहकांनी किंवा लोकांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन स्वतः माल घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना भावामध्ये आणि क्वांटिटी, क्वालिटी सगळ्या गोष्टीमध्ये चांगली मिळू शकते.
पूर्ण क्लीन केलेला, साफ केलेला माल आम्ही विक्रीसाठी ठेवलेला आहे. अकरा क्विंटल ज्वारी आणि आठ क्विंटल गहू आहे. चारशे शहाण्णव गव्हाची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये ग्राहकाचा फायदा असा आहे, पूर्ण क्लीन केलेला असल्यामुळं तो पूर्ण काडी कचरा विरहित आहे, त्याच्यामध्ये ठुशी नाही आहे. त्याच्यामुळं गेल्या गेल्या त्याच्यामध्ये जे जे काही वेळ वेस्टेज जातो तो जाणार नाही आणि गेल्या गेल्या गिरणीमध्ये ते न्यायला सोपा जाईल.
हे जागृती मंगल कार्यालयामध्ये जे विविध प्रकारचे वस्तू, आचार, बाटी, पापड, गहू, ज्वारी हे सगळे व्यवस्थित आलेले आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये काय मिसळ वगैरे केलेलं नाही आणि चांगलं वाटायला.
Ajay Kalsatkar, Parbhani live dot com.